श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर माझा चॅनल monetize झाला. ज्या दिवशी सगळी प्रोसेस पूर्ण झाली आणि मी चॅनल monetize ला पाठवला तर ती रात्र माझ्यासाठी खूप कठीण होती. सगळ्याच यूट्यूबरांसाठी खरं तर खूप कठीण काळ असतो हा, कारण आपण एवढं कष्ट केलेलं असतं, एवढी मेहनत घेतलेली असती आणि त्याचं काय होणार, शेवटी एक रिझल्टच लागणार होता. एवढं टेन्शन आलं होतं मला त्या रात्री, रात्रभर मला झोप नव्हती. सकाळी शेवटी मेल येऊन पडला होता की कॉंग्रॅच्युलेशन्स की तुमचं चॅनल monetize झाला आहे म्हणून. तर एवढा आनंद झाला, त्याच्यासारखा आनंद खरंच कुठंच नाही, कारण एवढं आपलं कष्ट त्याला जर यश मिळ मिळतं तेव्हा आपल्याला खूप जास्त आनंद होतो. तर मला पण खूप आनंद झाला होता. मला पावणे पाचला सकाळी मेल आला होता, मी चेक केला तेव्हा मेलमध्ये यूट्यूबचा मेल आला होता. एवढा आनंद झाला. पण जेव्हा मी ती प्रोसेस केली, म्हणजे monetize ला चॅनल पाठवला, तर ती वेळ होती दुपारची. सगळी प्रोसेस एकदम व्यवस्थित केली, कारण माझा वॉच टाईम सगळ्यात अगोदर झाला होता आणि सबस्क्राईब राहिले होते. तर एकाच दिवशी मला म्हणजे नऊशे नव्वद झाले होते आणि दहा सबस्क्राईब राहिले होते. मला वाटलं होतं दोन दिवसात होईल, दोन किंवा तीन दिवसात होईल तेवढे राहिलेले सबस्क्राईब, पण त्याच दिवशी वार सोमवार होता, मी एवढं पण सांगते, आणि एकाच दिवशी माझे सगळे सबस्क्राईब पूर्ण झाले. आणि असं नाही की वेळ टायमा टायमाने, तर तसं पण नाही झालं, एकदम असे अर्ध्या प अर्ध्या एक तासामध्ये पण झाले असेल असं मला वाटतं. एवढा आनंद झाला. आणि त्यानंतर टेन्शन पण आलं होतं, कारण व्यवस्थित सगळी माहिती आपल्याला तिथे भरायची असते. म्हणजे आपण जेव्हा चॅनल monetize ला पाठवणार होतो असतो तेव्हा आपल्याला सगळी माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची असते. तिथे जी टू स्टेप असते तिथे बहुतेक लोक खूप चुका करतात असं मी ऐकलं पण होतं की तिथे आपली चूक होते, ती ॲडसेन वगैरे असतं तिथे चूक होते. आणि ते जर आपलं व्यवस्थित नाही झालं तर, कारण आपण आपल्या जीवनामध्ये ॲडसेन हा एकदाच बनवतो असं पण मी ऐकलं होतं, त्यामुळे मला तिथे चूक करायची नव्हती. प्रत्येक शब्द आणि प्रत्येक वर्ड हा व्यवस्थित स्पेलिंग वगैरे कुठेच मी मिस्टेक मिस्टेक केली नाही.
सगळं एकदम प्रॉपर व्यवस्थित भरलं. आणि माझे व्हिडिओ चेक करायला यूट्यूबला पण जास्त वेळ लागला नसेल, कारण एकदम व्यवस्थित छान असे व्हिडिओ होते. सगळं माझं माझं होतं कंटेंट, मी कोणाचंही काही कॉपी केलेलं नव्हतं. सगळं त्याच्यात जी मेहनत होती ती सगळी माझी होती, प्रामाणिक मेहनत होती. सबस्क्राईब सगळे माझ्या मेहनतीचे होते. असं कुठूनही मी काहीही असं वेगळं काही केलं नाही. सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या माझ्या होत्या. हेच सांगायचं आहे मला नवीन यूट्यूबरांसाठी की तुम्हीसुद्धा घाबरू नका आणि जेव्हा तुम्हाला चॅनल monetize ला पाठवायचा आहे तेव्हा एकदा परत एकदा तुमचा चॅनल तुम्ही स्वतः चेक करा की आपल्या कुठल्या व्हिडिओमध्ये सॉन्ग तर नाही ना, किंवा कुठलं कॉपीराईट तर आलेलं नाही ना, किंवा स्ट्राईक असलं सगळं गोष्टी चेक करा. आणि प्रॉपर सगळ्या व्हिडिओंना थंबनेल हे लागतंच आणि टॅग, टायटल ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करा. अबाउट सेक्शन असतं ते पण कोणी भरत नाही, ते पण भरा. सगळ्या गोष्टी असतात, एकदा चेक करा. प्रत्येक व्हिडिओ आपल्या मोबाईलमधून एकदा आपण व्हिडिओ बघू शकतो, पण दुसऱ्या कोणाचाही मोबाईल घ्या घरातल्या, त्यांच्या मोबाईलवरून तुम्ही तुमचा चॅनल चेक करू शकता. प्रत्येक व्हिडिओ चेक करा की व्हिडिओत काय आलं आहे का. आता आपण जर स्वतः सॉन्ग यूज करत नाही, पण जर आपण जेव्हा व्हिडिओ काढतो तेव्हा जर बाजूला कुठेही सॉन्गचा जर आवाज येत असेल, हे आपल्याही लक्षात येत नाही त्यावेळेस, कारण आपण तेव्हा व्हिडिओ काढण्यामध्ये गुंतलेलो असतो किंवा आपलं लक्ष पण नसतं की बाजूचा बॅकग्राऊंडचा आवाज वगैरे कधी कधी असं लक्षात येत नाही आणि मग आपण तसाच व्हिडिओ अपलोड करतो, त्यावेळेस आपल्याला कॉपीराईट येत नाही. पण जेव्हा आपण चॅनल monetize ला पाठवतो तेव्हा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून सांगते, जेव्हा आपला हा क्रायटेरिया पूर्ण होईल, एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम तुमचा पूर्ण होईल, तेव्हा एकदा चॅनल चेक करून घ्या. आणि सगळे पूर्ण व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही चेक करू शकता, कारण शॉर्ट व्हिडिओ जरी एक जरी शॉर्ट व्हिडिओमध्ये जर प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा चॅनल monetize होत नाही. म्हणून मी सांगते कळकळीने की एकदा चॅनल monetize ला पाठवण्या अगोदर तुम्ही व्यवस्थित चॅनल तुमचा चेक करा. आता काही यूट्यूबवरती आहेत लोक पैसे घेतात आणि चॅनल चेक करतात, पण आपण पण स्वतः शिकलं पाहिजे आणि काही अवघड नाही त्याच्यात. आपल्याला पण कधी माहिती होणार, काही अवघड नाही आहे. फक्त सॉन्ग कुठलं आपल्याला यूज करायचं नाही लाँग व्हिडिओला आणि बाकी काहीच नाही. आणि स आपला जर स्वतःचा जर कंटेंट असेल तर तुमचा शंभर टक्के चॅनल हा monetize होणार.
एवढं विश्वासाने सांगते, कारण आपल्याला दुसरं कोणाचंही काही कॉपी करायचं नाही. सगळं जे आहे ते आपलं रिअल. त्यामुळे आपल्या मेहनतीचं फळ हे आपल्याला शेवटी मिळतंच. मलासुद्धा खूप टेन्शन आलं होतं, मी सुद्धा खूप स्ट्रगल केलेलं आहे. तसं बघायला गेलं तर चॅनल जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा त्याच्यामागे खूप मेहनत असते, कारण आपल्याला एवढी कामं असतात, सगळ्या गोष्टी करून चॅनल सांभाळणं, व्हिडिओ काढणं, तो व्यवस्थित एडिट करणे, थंबनेल, टॅग, आता टॅग काय द्यायचा हा सुद्धा प्रश्न असतो. परत टायटल जे आपण व्हिडिओत आहे तेच आपण टायटल देतो. सगळ्या गोष्टी असतात, हे सगळं करायचं, खूप वेळ जातो ह्याच्यामागे, खूपच जास्त वेळ जातो. आणि एवढं करूनसुद्धा जर पुढे आपल्याला जर यश नाही आलं तर खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. त्यामुळे आणि जर एवढं करूनसुद्धा, एवढं कष्ट करूनसुद्धा जर आपला चॅनल जर monetize झाला मग ह्याच्यासारखा आनंद आपल्याला कुठेच मिळत नाही, कारण हे सगळं आपल्या कष्टाचं असतं, कष्टाचं चीज झालेलं असतं मी तर म्हणेल. आणि खरंच मला खूप छान अनुभव आलेला आहे. आता नेक्स्ट जी स्टेप आहे ती म्हणजे हंड्रेड डॉलर, शंभर डॉलर करायचे आहेत, तेव्हाच आपल्याला पेमेंट मिळणार. ठीक आहे, आता इथपर्यंत तर कष्ट घेतलेले आहे, इथून पुढेही घेईल आणि ते माझं स्वप्न आहे, मी ते पूर्ण करणार. कितीही त्याच्यामागे मला कष्ट करायची वेळ आली, कितीही मला त्यासाठी वेळ द्यावा लागला तरी माझी तयारी आहे. साहजिकच आहे, थोडी ओढाताण होती आणि सगळं हे तुमच्यामुळेच झालेलं आहे, तुमच्या सगळ्यांमुळेच माझा चॅनल monetize झाला. कारण जशी ह्याच्यामध्ये माझी मेहनत होती तसंच तुमचं हे त्याच्यामध्ये सहकार्य होतं. तुम्ही सुद्धा सबस्क्राईब केलं. जे पहिले हजार सबस्क्रायबर असतात खरं तर त्यांच्यामुळेच आपले हे सबस्क्राईब पूर्ण झालेले असतात. खरंच ते खूप लकी म्हणावं लागेल, वेगळं त्यांना त्यांचे आभार मानावे लागतील, कारण तेच हजार जे पहिले सबस्क्रायबर असतात तेच खरे इम्पॉर्टंट असतात आपल्यासाठी. त्याच्यानंतरचे सुद्धा असतात, पण जे पहिले असतात हजार ते म्हणते मी. आणि खूप छान अनुभव येतो जेव्हा आपला चॅनल monetize होतो. जर कोणाला ओपन करायचा असेल तर अवश्य करा तुम्ही. जास्त वेळ फक्त थोडा लागतो, आपला कामातून थोडा वेळ द्यायचा आणि सगळ्या गोष्टी करायच्या व्यवस्थित, नक्की यश येतं. जर स्वतःचा आपला कंटेंट असेल तर यश आल्याशिवाय राहत नाही. एकदा करून बघा, अनुभव घ्या. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.